गुड मॉर्निंग दोस्तों, अब हम है सामरथ विलेज में और ये हमारा है बेस कैंप. हमारे साथ में है नितिन भाऊ और पटेल सर और इधर राइट साइड में जो है संजू भाऊ. एक बार जोरदार स्वागत करते इनका, शाबाश हे! अभी हम जा रहे हैं संदन वैली और रतनगढ़ फोर्ट को एक्सप्लोर करने के लिए.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एक या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये आज रतनगड बघायला मिळणार आहे. मित्रांनो, आज नागपूरवरून चार लोक आले ते मित्रांनो आणि ते ग्रुप लीडर आहेत मित्रांनो. त्यांचे ग्रुपचं नाव काय लक्षात नाही राहिलं, मी विचारतो आता. ते पाठीमागे आहेत मित्रांनो, मी पुढं आलो आहे. आणि मित्रांनो, ते आल्यानंतर मी त्यांची ओळख पण करून देतो तुम्हाला. आणि आज रतनगड पावसाळ्या आता पाऊस सुरू झाला आहे मित्रांनो. पंधरा दिवस झाले पाऊस कंटिन्यू येतो आहे. तर यावर्षी पावसामधला पावसाळ्यातला हा पहिलाच ट्रेक आहे माझावाला. तर एक दहा पंधरा दिवस पाऊस पडतोय, तर वातावरण पण एकदम असं हिरवगार निसर्ग झालेलं आहे मित्रांनो, गवत आलेलं आहे. आणि तुम्ही पाठीमागं बघू शकता आमचं गाव आहे सामृद्ध सामृद्ध गाव मित्रांनो. तर आज एकदम नॉनस्टॉप आलो मी रतनगडावर, कुठेही बसलेलो नाही आहे मित्रांनो. जे माझ्यासोबत चार लोक आलेत ते पण ट्रेकर्स लोक आहेत मित्रांनो. ते ट्रेक ऑर्गनाईज करत असतात आणि त्यांना पण खूप चालण्याचा एक्सपिरियन्स आहे मित्रांनो, ट्रेक करत असतात म्हणून. तर आम्ही नॉनस्टॉप नॉनस्टॉप आज रतनगडावर चाललो आहे मित्रांनो. तर आज मी पूर्ण तुम्हाला रतनगड दाखवून देणार आहे मित्रांनो. पावसाच्या सीझनमध्ये कसं रतनगडाचं वातावरण असते ते बघायला मिळणार आहे मित्रांनो. आणि पावसाळ्यातला आजचा हा पहिलाच ट्रेक आहे. तर मी पूर्ण रतनगडाचे जेवढे पॉईंट आहेत तेवढे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग चला, अजून भरपूर वर चढायचं आहे मित्रांनो. मी मगाशी बोललो होतो तुम्हाला, आपले जे सर आले ते ते पुढे गेलेले ते आणि मी त्यांची ओळख करून दिली तुम्हाला, मी मग खाली सांगितलं. तर आता सरांची ओळख करून देतो तुम्हाला. सर नमस्कार.
अ, नमस्कार नितीन साहेब.
आणि रात्री तुम्ही कसं काय, कोणी नंबर दिला माझा
अ, पुण्यातले आमचे जे गुरु आहे रवी देशपांडे सर, इथोस ॲडव्हेंचरचे डायरेक्टर आहेत, त्यांनी तुमचं रेफरन्स दिलं आणि तुमच्याकडे आलो.
हां हां बरं बरं.
तुमच्याकडे आलो तर राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, सकाळी गरम पाणीने आंघोळ, छान वाटलं तुमच्यासोबत भेटून.
हां
हे अ, नितीन बांडे साहेब आहे, सान सांदन वेल साम्राज्य विलेजमध्ये यांची सगळं घर आहे, अंगण आहे, टेंट आहे, सगळं राहण्याची व्यवस्था आहे. खूप छान करतात. आणि आम्हाला इच्छा होती की रतनगड फोर्ट ट्रेक करू शकता का? त्यांनी म्हटलं की हो, मी करू शकतो, तुम्ही करू शकता आणि मी येऊ शकतो. तर सेफ्टी फर्स्ट असते आणि गाईडला सोबत घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि आम्ही क्वालिफाईड माउंटेनियर आहे. भवन पटेल माझं नाव आहे. मी व्हाईट विंग्स ॲडव्हेंचर माझी कंपनी आहे नागपूरला, मी त्याचा डायरेक्टर आहे. तो आम आम- आम्हाला आमचे ग्रुप आणायचे तर आम्ही रॅकीसाठी आलो आणि सेफ्टी हा मुख्य भाग असतो आणि छान लोक असले की आपला ग्रुप एन्जॉय करतो, सेफ्टी होते आणि महाराष्ट्र शासनाचे जे रूल आहे ते फॉलो करून लोकांना सुरक्षित आणून घरी पाठवायची आमची जबाबदारी असते. तो धन्यवाद मित्रांनो. सह्याद्री अमेझिंग आहे, इकडे या, फिरा आणि मी हेच म्हणणार, सेफ्टीची काळजी घ्या. धन्यवाद.
धन धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण रतनगड बघायला मिळणार आहे. सरांना मी पूर्ण रतनगडचे जेवढे पॉईंट आहेत तेवढे मी दाखवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला पण पूर्ण ट्रेक बघायचा असेल, पूर्ण पॉईंट बघायचे असतील रतनगडाचे, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळूया.
तर मित्रांनो, आजचं जे वातावरण आहे ते तुम्हाला मी दाखवून देण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, खूप छान वातावरण आहे इथलं आणि आजचा जो व्ह्यू आहे रतनगडचा, इथं फॉग पण आलेला आहे मित्रांनो, ते पण मी तुम्हाला दाखवून देतो. खूप छान दिसू राहिले. तर इथला व्ह्यू तुम्हाला मी दाखवून देतो. हा पुढचा जो दिसतोय तो रतनगड आहे आणि इकडे खाली बघू शकताय खूप धुकं आलेलं आहे मित्रांनो. छान असं वातावरण आहे आणि आज पण पाऊस येऊ शकते असं वाटतंय. जे वातावरण आहे ते असं दमट वातावरण आहे मित्रांनो आणि चढायला पण थोडा त्रास होऊ राहिला आहे मित्रांनो. आणि आम्ही कंटिन्यू चालू वरती, कुठंच थांबलेलो नव्हतो. तर आपण त्र्यंबक दरवाजातून जाणार आहे मित्र. तर मित्रांनो, आता जो रतनगडचा दुसरा पॉईंट आहे नेड मित्रांनो, इथं जे नेड आहे ते तुम्हाला दाखवून देतो मित्रांनो. एकदम छिद्र आहे, आरपार डोंगराला छिद्र आहे बघा मित्रांनो, हे बघू शकते मित्रांनो. हा दुसरा पॉईंट नेड, रतनगडाचा नेड मित्रांनो, खूप छान. आणि इकडनं बॅक साईड ना मित्रांनो खूप या साईडला कोकण आहे मित्रांनो, ठाणे जिल्हा लागतो इथून. हे धुकं आलेलं दिसतंय. हा इकडचा पूर्ण एरिया कोकणातले ठाणे जिल्हा मित्रांनो, इथून खाली लागतोय. आणि आपण आता खाली जी रेलिंग दिसते त्या साईडने जाणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, इथं खूप सुंदर व्ह्यू, इथला व्ह्यू तुम्हाला दाखवून देतो नेड्यातलं. आणि आपले माणसं तिथे इथं थांबलेत नेड्यामध्ये पाच मिनिटं मित्रांनो. आम्ही कंटिन्यू आलोय, कुठे थांबलो नाही, एक ठिकाणी फक्त पाणी पिलेलं आहे मित्रांनो. आणि आजचा जो ट्रेक आहे तो कंटिन्यूच आम्ही आलोय मित्रांनो. आणि हे निळे बघू शकते तुम्ही, हे डोंगराला आरपार छिद्र आहे मित्रांनो. आणि हा एक शॉर्टकट आहे मित्रांनो. मित्रांनो, नेड्यामध्ये आल्यानंतर थोडा आम्ही चिवडा खवा आणलेला होता मित्रांनो. तर इथं आल्यानंतर थोडासा फराळ केला मित्रांनो आणि थोडी विश्रांती घेतली मित्रांनो. आणि इथून परत नॉनस्टॉप आम्ही रतनवाडी मार्गी जायचं होतं आम्हाला, तर आम्ही नॉनस्टॉप परत पुढच्या प्रवासासाठी निघालो मित्रांनो.
निळ्यातून खाली आल्यानंतर मित्रांनो हे पाण्याचं टाकं लागत आहे मित्रांनो आणि पुढं अंधारी कोठडी आहे, ती मी तुम्हाला दाखवून देईल मित्रांनो. तर आजचा जो व्ह्यू आहे मित्रांनो, पूर्ण खाली धुकं आले बघा रतनगडच्या बॅक साईडला मित्रांनो. आणि आम्ही आमचे लोक पुढे गेले ते मित्रांनो, चार लोक आहेत मित्रांनो, नागपूरवरून येईल आणि एक बारीचा गाईड आहे मित्रांनो, बारी गावातला. तर मित्रांनो आता आपण रतनगडचा जो इकडनं तिसरा पॉईंट आहे बघण्यासारखा मित्रांनो, अंधारी कोठडी मित्रांनो. आणि इथेच पिण्याजोग पाणी मित्रांनो, पाण्याचं टाके ते तुम्हाला मी दाखवून देतो मित्रांनो. पुढे जे दिसू राहिले मित्रांनो, जे छिद्र दिसते मित्रांनो, तिथून तो दरवाजा मित्रांनो पाण्याच्या टाक्या अंधारे टा कोठडीमध्ये जाण्याचा मित्रांनो. आपण आता तिथं जाणार नाही मित्रांनो, तिथं थोडंसं चिखल झालेलं आहे पावसाने, तर आपल्याला तेवढं टाईम नाही आहे मित्रांनो. आपल्याला इकडनं जाऊन परत सांदणदरी पण बघायला जाणार जायचं आहे. तर तुम्हाला हा पॉईंट दाखवून दिला मित्रांनो. आतमध्ये अंधारी कोठडी आहे आणि तिथं पूर्ण अंधार असते मित्रांनो, ते तुम्हाला दाखवलं असतं पण ते अंधार असते तिथं आतमध्ये काय दिसत नाही. तर मित्रांनो हे बघू शकता इथं पाण्याचे टाके, ते आपले माणसं पुढे गेले ते तिथं पण सात आठ टाकेत पाण्याचे, ते तुम्हाला मी दाखवून देतो. आता या पावसाने मित्रांनो पाण्याचे टाके पूर्ण भरलेले ते ओव्हरफ्लो झाले ते मित्रांनो. जवळजवळ दहा पंधरा दिवस झालं दररोज कंटिन्यू पाऊस येतो इकडे, त्याच्यामुळे हे पाण्याचे टाके पूर्ण भरून गेलेले ते. हे बघा मित्रांनो, काही आपले टुरिस्ट लोक ते ते इथं आंघोळी करू राहिले ते. हे खूप छान पाण्याचे टाके ते इथं. आणि इथला व्ह्यू तुम्हाला दाखवून देतो खाली कोकण कड्याचा, एकदम छान व्ह्यू आहे मित्रांनो, बघू शकते तुम्ही. खूप छान वातावरण आहे आजचं आणि धुकं पण आलेले मित्रांनो, पावसाळा स्पिलिंग येऊ राहिले इथं मित्रांनो. पाण्याच्या टाक्यांपासून पुढं दहा मिनिटं अंतरावर कोकण दरवाजा आहे मित्रांनो. आणि आता हा व्ह्यू तुम्ही बघताय तो कोकण दरवाजातून बघताय मित्रांनो. तर खूप धुकं आलेलं होतं. तर मित्रांनो आता आम्ही कोकण दरवाजामध्ये मित्रांनो, कोकण दरवाजाची जी बांधकाम आहे मित्रांनो बघा अजून व्यवस्थित आहे मित्रांनो, परंतु कोकण कोकणात खाली उतरायच्या ज्या पायऱ्या आहेत मित्रांनो त्या इंग्रजांनी तोडलेल्या आहेत मित्रांनो. रतनगडाची पण खूप नासधूस केलेली आहे मित्रांनो इंग्रजांनी. तर मित्रांनो कोकण दरवाजा अजून व्यवस्थित आहे, परंतु त्याच्या पायऱ्या तोडलेल्या आहेत मित्रांनो. तर आम्ही इथं काही फोटो काढले आणि इथून पुढच्या पॉईंटसाठी
मित्रांनो आम्ही कोकण दरवाजातून पुढे आल्यानंतर खूप म्हणजे खूप जोराचा पाऊस आला. पुढे आल्यानंतर मित्रांनो धुकं पण खूप आलं आणि विजांचा पण खूप आवाज यायचा मित्रांनो. आणि रतनगडाचे जे गडे कडे कपडे आहेत मित्रांनो, तिथं तर विजांचा इतका जोराचा आवाज यायचा मित्रांनो. आम्ही मोबाईल स्विच ऑफ केले आणि पुढे रत्नाईचं जे मंदिर आहे मित्रांनो तिकडं म्हणलं आता दा तिथं जाऊन थांबायचं. तर आम्ही तिथं जाऊन थांबलो मित्रांनो, एक ते दीड तास तिकडं थांबलो असेल मित्रांनो. आणि त्यानंतर पाऊस उघडला मित्रांनो, तर आम्ही रतनवाडी मार्गे खाली उतरलो मित्रांनो. तर मित्रांनो माफ करा, मी तुम्हाला पूर्ण रतनगडचे जे पॉईंट आहेत ते तुम्हाला नाही दाखवू शकलो मित्रांनो. तर
मित्रांनो, माफ करा, मी परत एकदा माग माफी मागतोय तुमचीवाली. मित्रांनो, पुढचा जो आपला कंदी रतनगडचा ट्रेक राहील त्यावेळेस मी तुम्हाला पूर्ण पॉईंट दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि मित्रांनो, जर तुम्हाला रतनगडसाठी यायचं असेल तर मी स्क्रीनवर माझा नंबर दिला आहे, तसेच डिस्क्रिप्शनमध्ये पण माझा नंबर दिलेला आहे. मित्रांनो, तुम्ही येऊ शकते, दोन दिवस आधी बुकिंग करा आणि तुम्ही पण येऊ शकता. मी तुम्हाला रतनगडला घेऊन येईल मित्रांनो. आणि मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मित्रांनो तुमच्या मनापासून धन्यवाद करतो.